काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
परिषद ईव्हीएमच्या विरोधात मोर्चा काढणार आहे अशी बातमी प्रसिद्ध झाली आहे. आपण अध्यक्ष आहात, काय सांगाल त्याबद्दल?
जी बातमी प्रसिद्ध झालेली आहे त्या बातमीशी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचा काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. ज्या महानुभावाने ती बातमी दिलेली आहे ते महानुभाव अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे जे एकावन्न सदस्य आहेत त्यापैकी ते नाहीत, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. महानुभाव पंथ हा कुठल्याही राजकीय क्षेत्रात काम करत नाही. महानुभाव पंथ हा फक्त धर्मकार्य, व्यसनमुक्ती आणि समाजसेवेचंच कार्य करतो.
म्हणजे मोर्चाशी अखिल भारतीय महानुभाव परिषदेशी कोणताही संबंध नाही आणि अखिल भारतीय महानुभाव परिषद ईव्हीएमच्या विरोधात मोर्चा काढणार नाही असं आपण स्पष्ट करत आहात.
महान काहीही संबंध नाही. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचा कुठलाही अधिकृत सदस्य मोर्चात सहभागी होणार नाही, कारण एकावन्न जे सदस्य आहेत ते भारतातून आहेत आणि त्यामुळे नाशिकमधून कोणीतरी एका महानुभावाने सांगितलं म्हणजे ती भारतीय परिषदेचा विचार होऊ शकत नाही.
ते एक्कावन्न सदस्यात ते महानुभाव आहेत का?
नाहीत, एकावन्न सदस्यामध्ये ते महानुभाव नाहीत. ज्या महानुभावांनी मुलाखत दिलेली आहे दोघं, त्यांचं या एकावन्नमध्ये समावेश नाही. अखिल भारतीय महानुभाव परिषद राजकीय क्षेत्रात कुठल्याही काम करत नाही.